जय शिवराय सर्वांना आणि आपल्या सर्वांचे स्वागत मित्रांनो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्यापैकी सबस्क्रायबरच्या व्ह्युअरच्या कमेंट होत्या की कमी बजेटमध्ये 1 BHK convert केलेला 1 BHK आपल्याला पाहायचा आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी असणार आहे. पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो एकच निवेदन असणार आहे, चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूपच स्पेशल असणार आहे, कारण जवळजवळ 27 ते 28 लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये आपल्याला हा कॉम्पॅक्ट 1 BHK किंवा कन्वर्ट केलेला 1 BHK आम्ही घेऊन आलो आहोत. मित्रांनो, 4 मजली इमारतीमध्ये दुसऱ्या मजल्यावर प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये आपल्याला हा रिसेल कॅटेगरीचा 1 RK फ्लॅटला कन्वर्ट करून एक कॉम्पॅक्ट 1 BHK बनवण्यात आलेला आहे, जो करंजाडेच्या सेक्टर 5 लोकेशनमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. सिडको मान्यता प्राप्त आहे, OC मिळालेली आहे, ट्रायपार्टी ॲग्रीमेंट आहे, टायटल क्लिअर आहे. मित्रांनो, 100% टायटल क्लिअर असल्यामुळे आपल्याला सहजरित्या होम लोन देखील शक्य होणार आहे. शिवाय आपण पाहता हॉल आणि किचनला लागूनच जो छज्जा आहे तो देखील पॅरलली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि याला देखील एक्सटेंड करून आपण हॉल आणि किचनला अजून मोठ्या पद्धतीने वाढवू शकता. हा जो फ्लॅट आहे हा कन्वर्ट केलेला फ्लॅट आहे, जो प्रॉपर 1 रूम किचन होता, ज्याला कन्वर्ट करून एक कॉम्पॅक्ट किंवा कन्वर्टेड 1 BHK बनवण्यात आलेला आहे आणि घरमालकाने याची किंमत 27 लाख रुपये 50 हजार ठेवलेली आहे, जी आपल्याला स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन देखील यातच करून मिळणार आहे. मित्रांनो, टायटल क्लिअर आहे, 24 तास पाणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, 24 तास CCTV surveillance आहे, 24 तास सिक्युरिटी आहे. अशा बेसिक सोयीसुविधा आपल्याला या ठिकाणी या इमारतीमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, मॉड्युलर किचन पण आपल्याला या फ्लॅटमध्ये पाहायला मिळणार आहे. आपण पाहू शकता सुंदर असं मॉड्युलर किचन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. एका छोट्या फॅमिलीसाठी, कॉम्पॅक्ट फॅमिलीसाठी हा फ्लॅट खूपच उपयोगी, खूपच बजेट फ्रेंडली आहे. अफोर्डेबल सेगमेंटमध्ये हा फ्लॅट येतोय. 1 रूम किचन फ्लॅट आहे, याला कन्वर्ट करून 1 BHK flat बनवलेला आहे. हा फ्लॅट 27,50,000च्या पूर्ण पॅकेजमध्ये येणार आहे. तर मित्रांनो, वाट कसली बघताय, लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधा, कारण हा फ्लॅट जास्त वेळ राहणार नाहीये. लवकरात लवकर आम्हाला कॉल करा, आपली साईट व्हिजिट बुक करा. साईट व्हिजिट बुक करून एकदा हा फ्लॅट प्रत्यक्ष बघून घ्या. याचे पेपर्स देखील आमच्याकडे आहेत. 100% टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. याला एक्सटेंड करून आपण अजून स्पेशियस बनवू शकता. 4 मजली इमारतीमध्ये दुसऱ्या मजल्यावर विदाऊट लिफ्ट हा फ्लॅट आपल्याला येणार आहे. करंजाडे सेक्टर 5 या लोकेशनमध्ये सिडको मान्यता प्राप्त आहे, ट्राय पार्टी ॲग्रीमेंट आहे. 100% टायटल क्लिअर असल्यामुळे आपल्याला सहजरित्या होम लोन शक्य होणार आहे. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधू शकता. आम्हाला कॉल करा, SMS करा किंवा व्हॉट्सअप करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. हा फ्लॅट जास्त वेळ राहणार नाहीये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.